श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी परत चालले गावाला. गावाला म्हणजे माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न आहे, वैष्णवीचं. तर त्याचा हा पार्ट 1 आहे. असे मी तुम्हाला 4 ते 5 पार्ट मी दाखवणार आहे. तर चला, welcome to part 1. आम्ही निघालो आहे ठाणे टू लोणंद, मग लोणंद टू नातेपुते. तर असा आमचा प्रवास आहे. तर आमचा प्रवास असा सुरू झाला छान असा. प्रवासात खूप सारा खाऊ आहोंच्या जे कलिग्ज आहेत शाळेतले, त्यांनी खूप सारा खाऊ पोरांना घेऊन दिला होता. तर मुलं छान ते खाऊ खात खात प्रवास एन्जॉय करत होते. आणि हां, मी पण घरून घेतला होता हो. आणि त्यांनी बघा काय काय घेऊन दिलं होतं. छान छान केक्स, हां, चीज बॉल्स, भरपूर असं म्हणजे खाऊ घेऊन दिला होता. आणि मी घरून बनवून आणला होता ते चिकन पुलाव. तर चिकन पुलाव असा छान मी असा बनवून आणला होता गरमागरम. इतका छान लागत होता प्रवासात. कसा होता निर्गुण?
छान.
छान होता खरंच. आणि त्यांनी खाऊ दिलेला.
ते पण छान.
ते पण छान होता. मस्त छान असा मी उडदाचे तळलेले पापड, चिकन पुलाव आणि भजी असे मी घरनं मी टिफिन पॅक करून आणला होता, कारण ट्रेनमध्ये छान असं जेवण मिळत नाही.
कशाला नाटकं करतेस ग?
तर असं छान आमचा प्रवास सुरू झाला, जेवण झालं. फायनली आम्ही लोणंदला इथं पोहोचलो आहे. लोणंदच्या स्टेशनवर बघा माझी ताई स्टेशनवर उतरल्या उतरल्या. नंतर आम्ही बस स्टँड बाजूलाच होतं, त्या बस स्टँडला गेलो. बस स्टँडला गेल्यावर आमच्या मुलांना शहरात दगडं माती खेळायला मिळत नाही, म्हणून दोघं पोरं लगेच दगडं माती दिसली, लागली खेळायला. नंतर आम्ही नातेपुत्यामध्ये फायनली पोचलो. हे बघा लगीन घर, कसलं छान सजावट केली ना, दुरूनच वाटतंय ना. आ हा हा, लग्न घर, सुंदर असं लग्न घर, मस्त लायटिंगने सजवलं गेलंय. छान असं welcome झालं माझं. आणि उतरल्या उतरल्या सगळ्यांनी मला, तू कुठल्या सिरियलमध्ये काम करते सांग सांग सांग, सगळेच गोंधळ. आणि इथे चालू होता बांगड्या भरायचा कार्यक्रम. तर सगळ्या सुवासिनी, म्हणजे सुवासिनी म्हणण्यापेक्षा सगळ्याच लेडीजनी बांगड्या भरल्या. सुंदर अशा छान छान बांगड्या मी पण भरल्या. बघा तुम्हाला दाखवते, अशी छान छान अशा बांगड्या मी भरल्या. नंतर मी त्याच्यात इनोव्हेशन्स केलं, म्हणजे मी त्यात काही बांगड्या ॲड केल्या. बघा ह्या बांगड्या भरणाऱ्या मावशी, छान अशा त्यांनी मला बांगड्या भरल्या. दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला बघा इथं सगळा गोंधळ चालला आहे. लगनघर म्हटल्यावर छान छान असं सगळीकडे गोंधळ आहे. कोणाचं काय कोणाचं काय. बघा चहा पिताय. हा बघा लाडू, हो लाडू लाडू. सकाळी छान नाश्त्याला पोहे आले होते, तर आम्ही छान असं पोह्यांचा नाश्ता करून घेतोय. गरमागरम मस्त पोहे, खूप चविष्ट होते. असं घरगुती पोहे होते पण सुंदर होते. आहा, मस्तच मस्त असा नाश्ता आम्ही फस्त केला.
आणि इथं बघा, तिला म्हटलं अगं थोडा शॉर्ट माझाही घे. सॉरी, अजूनही तब्येत खराब आहे माझी. इथं छान आम्ही सगळ्यांनी नाश्ता करून घेतला, सगळे जेंट्स वगैरे, घरात पाहुणेच पाहुणे. इथे शिदोरी भरायची चालली होती एका साईडला नवरदेवासाठी, कारण की नंतर वेळेत वेळ मिळत नाही म्हणून छान अशी जलेबी शिदोरीत पॅक करत होते.
काय करताय? दुरडी भरताय.
नवरीची काकी, नवरीची आत्या आजी असं सगळ्या मिळून ते पॅक करत होत्या. हे बघ इथं नवरीची छोटी काकी हळदी कुंकू पॅक करत असताना अशी छान छान शिदोरीमध्ये पान सुपारी, टावेल, टोपी, ब्लाऊज पीस म्हणजे वटीचा सगळा सामान दिला जात होता. नंतर लगन घर म्हटलं शॉपिंग तर आलीच. बघा आम्ही ते शॉपिंग करत होतो. ही श्रुती मॅडम पोज देताना, श्रुती मॅडम असे छान छान पोज देत होत्या आणि मी तिच्यासोबत शूट करत होते.
शॉपिंग दीदीच्या लग्नाची.
आम्ही गेलो होतो पर्स घ्यायला.
ओके, काय करायला आली आहे?
शॉपिंग दीदीच्या लग्नाची.
Okay okay okay.
ती लग्न लागेपर्यंत संपणार नाही.
संपणार नाही ते खरं आहे.
महिना झाला कम्प्लीट, एक महिना झाला, रोज या दुकानात मी येतो.
ओके.
नंतर आम्ही आमची शॉपिंग करून निघालो. बघा कमांड लावलेल्या होत्या दोन दोन तीन तीन, जेणेकरून येणाऱ्या पाहुण्यांना प्रॉब्लेम नको व्हायला की नेमकं आहे कुठे लगीन घर किंवा लग्नस्थळ. नंतर बघा इथं आमची नवरीबाई, हे इथं बघा चिक्कू, तिला लाडू इतका आवडला होता. लाडू म्हणजे डॉगीचं नाव लाडू आहे. लाडू हो हो हो, आप्पा आप्पा लाड करताय ना डॉगीचे. हा लाडू कोण येतं? लाडू लाडू. तर संध्याकाळी चला बघा इथं आता नवरीच्या हळदीची तयारी झाली आहे. नंतर इथं नवरीचे काही फोटोशूट चालू होता, तिचे काही व्हिडिओ चालू होते. इथे पण मी तिचे छान छान असे थोडेसे शूट घेतले. सगळ्यात अगोदर म्हणजे देवघर, देवाचा नमस्कार तर केलाच पाहिजे. शुभ कार्याला अगोदर देवाचा नमस्कार, बाकी सगळं नंतर. तसंच काहीतरी इथं तिचा शूट होता. अगोदर शुभ कार्याला सुरुवात म्हणून देवघरात पूजा केली तिने, देवाचा नमस्कार घेतला. नंतर ती फायनली हॉलकडे निघाली जिथं लग्नस्थळ आहे तिथे. असं देवाचा छान असा नमस्कार करून घेतला तिने आणि फायनली ती निघाली आता लग्नस्थळी. तर तिचे थोडेसे आपण व्हिडिओ बघूया, एन्जॉय करूया. चला.
डोळे मिटून शांत राहा.
असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पार्ट 4 बघायचे तर लवकर लवकर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जॉईन व्हा. बाय. झाले.